जिथे स्वतः परमात्मा, अद्वैततत्त्वस्वरूप श्री दत्तात्रेय नित्य निवास करतात. हे स्थान म्हणजे सौराष्ट्रातील पवित्र श्री क्षेत्र गिरनार. गिरनार पर्वताचे दर्शन. गिरनार पर्वत जिथे दहा हजार पायऱ्यांच्या आध्यात्मिक प्रवासातून साधक एका एका पायरीवर स्वतःतील दुर्गुणांचा त्याग करतो. काम, क्रोध, लोभ, मोह, माया आणि त्यांच्या असंख्य शाखा. असे म्हणतात शेवटच्या पायरीवर “त्यागाचाही त्याग” करायचा असतो. आणि मग साधकाचे मन रिकामे होते. आणि त्या रिकाम्या जागी प्रकट होतात साक्षात दत्तगुरू! गिरनार परिक्रमा. गिरनार परिक्रमा एकूण अडतीस किलोमीटर. पूर्णपणे दाट जंगलातून जाणारी, कठीण पण दिव्य यात्रा. दरवर्षी कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा, हे फक्त पाच दिवस. फॉरेस्ट डिपार्टमेंट संपूर्ण जंगल भक्तांसाठी उघडते. या जंगलात मुंगीपासून सिंहापर्यंत अनेक प्राणी. परंतु या पाच दिवसांत कोणताही त्रास होत नाही. हे दत्तकृपेचे सामर्थ्य असेच मानले जाते. असेही म्हणतात या दिवसांत देव, गण, साधू, सिद्ध पुरुषही अदृश्य रूपाने परिक्रमा करतात. परिक्रमेतील प्रमुख ठिकाणे. जिनाबाबा की मढी बारा किलोमीटर. अवलिया जिनाबाबांची समाधी, चिलीम, अनोखी ऊर्जा. इथे सेवक गरम भोजन देताना दिसतात. सरनो नदी. निरभ्र पाण्याची शीतलता, भक्त येथे स्नान करून पुढे जातात. मालवेला पुढील आठ किलोमीटर. आंब्यांच्या दाट झाडांनी भरलेला भाग गिरनारचा मध्यबिंदू. बोरदेवी मंदिर. अतिशय रमणीय स्थान, नयनरम्य देवालय. तलेटी. परिक्रमेचा शेवट, पायांचा थकवा नाहीसा करणाऱ्या दत्तभक्तांची गर्दी. कमंडलू कुंड, अद्भुत आख्यायिका. दुष्काळाच्या काळात माता अनसुयांनी ध्यानस्थ दत्तगुरूंना जागवताच त्यांचा कमंडलू खाली पडला. कमंडलू कुंडाची दिव्य कथा. माता अनसुयांनी दत्तगुरूंना जागवले आणि त्यांचे कमंडलू खाली पडले. एक भाग जिथे पडला, गंगा अवतरली. दुसऱ्या भागातून अग्नी प्रकट झाला. तो अग्नी आजही आहे. प्रत्येक सोमवारी पिंपळाच्या कोरड्या लाकडांना कोणीही काडेपेटी न लावता धुनी स्वतः पेट घेते. हा सोहळा पाहताना एकच विचार मनात येतो, दत्तगुरू इथेच आहेत, त्यांच्या श्वासाची ऊब आजही या धुनीत आहे. आजही त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित होतो आणि प्रत्येक सोमवारी पिंपळाच्या लाकडांनी धुनी स्वतः पेट घेते. कापूर नाही, रॉकेल नाही. हे दृश्य दत्तभक्तांसाठी रोमांचक आणि अवर्णनीय असते. येथील आश्रमात दिवसरात्र अन्नदान चालते. दहा हजार पायऱ्यांवर अन्न, चहा देणारे सेवाव्रती संत. ही त्यांची तपश्चर्या. गिरनार तेहतीस कोटी देवांचे निवासस्थान. एक आकर्षक पुराणकथा. पूर्वी पर्वतांना पंख असत. देवांनी पंख छाटण्याचा विचार केला. तेव्हा गिर नारायण पर्वत, आजचा गिरनार, समुद्रातील ब्रह्मतळात लपले. पुढे पार्वतीमातेच्या विनंतीवर ते विवाहात सहभागी झाले. आणि मग महादेवांनी वर दिला, जसे हिमालयावर तेहतीस कोटी देव, सिद्ध, साधू वास करतात, तसेच गिरनारावरही नित्य वास करोत.
म्हणून गिरनार परिक्रमा म्हणजे तेहतीस कोटी देव आणि दत्तगुरूंना प्रदक्षिणा. दामोदर कुंड. गिरनार पायथ्याला हिंदू संस्कृतीतील प्राचीन, पवित्र दामोदर कुंड. येथे अस्थि विसर्जन केल्यास मोक्षप्राप्ती मिळते असे मानतात. आजही तलावात अस्थि विरघळण्याचा गुणधर्म आहे. गिरनार चढाईची काळजी. चांगले स्पोर्ट्स सँडल, सॉक्स, स्वेटर, कानटोपी. रात्री अकरा वाजता चढाई सुरू. इलेक्ट्रॉल, ग्लुकोज, खडीसाखर. टॉर्च आणि अतिरिक्त सेल. काठी उतरण्यास विशेष उपयोग. समूहात प्रवास. डोलीची आवश्यकता असेल तर संकोच करू नका. पादुका दर्शनानंतर कमंडलू तीर्थाचा प्रसाद अवश्य घ्यावा. गिरनार पर्वत श्रद्धा, साहस, तपश्चर्या आणि दत्तगुरूंचा प्रत्यक्ष अनुभव देणारा पर्वत. ही परिक्रमा पायांची नव्हे, तर मनाची आहे. थकवा शरीराचा असतो, पण शक्ती दत्तगुरू देतात. प्रत्येक भक्ताने आयुष्यात एकदा तरी गिरनार परिक्रमा करावी. ही यात्रा माणसाला बदलून टाकते. जय गुरु दत्त, जय गिरनारी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि दत्तभक्तांना अवश्य पाठवा. दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती विशेष गिरनार परिक्रमा, दत्तप्रभूंच्या चरणी अडतीस किमींची दिव्ययात्रा. श्री गुरुदेव दत्त. दत्तभक्तांनो, आज दत्त जयंतीनिमित्त आपण ऐकणार आहोत त्या दिव्य क्षेत्र रहस्य, जिथे स्वतः परमात्मा, अद्वैततत्वस्वरूप श्री दत्तात्रेय नित्य निवास करतात. हे स्थान म्हणजे सौराष्ट्रातील पवित्र श्री क्षेत्र गिरनार. गिरनार पर्वताचे दर्शन. गिरनार पर्वत, जिथे दहा हजार पायऱ्यांच्या आध्यात्मिक प्रवासातून साधक एका एका पायरीवर स्वतःतील दुर्गुणांचा त्याग करतो. काम, क्रोध, लोभ, मोह, माया आणि त्यांच्या असंख्य शाखा. असे म्हणतात, शेवटच्या पायरीवर “त्यागाचाही त्याग” करायचा असतो. आणि मग साधकाचे मन रिकामे होते. आणि त्या रिकाम्या जागी प्रकट होतात साक्षात दत्तगुरू. गिरनार परिक्रमा. गिरनार परिक्रमा एकूण अडतीस किलोमीटर. पूर्णपणे दाट जंगलातून जाणारी, कठीण पण दिव्य यात्रा. दरवर्षी कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा, हे फक्त पाच दिवस. फॉरेस्ट डिपार्टमेंट संपूर्ण जंगल भक्तांसाठी उघडते. या जंगलात मुंगीपासून सिंहापर्यंत अनेक प्राणी. परंतु या पाच दिवसांत कोणताही त्रास होत नाही. हे दत्तकृपेचे सामर्थ्य असेच मानले जाते. असेही म्हणतात, या दिवसांत देव, गण, साधू, सिद्ध पुरुषही अदृश्य रूपाने परिक्रमा करतात. परिक्रमेतील प्रमुख ठिकाणे. जिनाबाबा की मढी बारा किलोमीटर. अवलिया जिनाबाबांची समाधी, चिलीम, अनोखी ऊर्जा. इथे सेवक गरम भोजन देताना दिसतात.
सरनू नदी. निरभ्र पाण्याची शीतलता. भक्त येथे स्नान करून पुढे जातात. मालवेला पुढील आठ किलोमीटर. आंब्यांच्या दाट झाडांनी भरलेला भाग गिरनारचा मध्यबिंदू. बोरदेवी मंदिर. अतिशय रमणीय स्थान, नयनरम्य देवालय. तलेटी. परिक्रमेचा शेवट. पायांचा थकवा नाहीसा करणाऱ्या दत्तभक्तांची गर्दी. कमंडलू कुंड. अद्भुत आख्यायिका. दुष्काळाच्या काळात माता अनसुयांनी ध्यानस्थ दत्तगुरूंना जागवताच त्यांचा कमंडलू खाली पडला. कमंडलू कुंडाची दिव्य कथा. माता अनसुयांनी दत्तगुरूंना जागवले आणि त्यांचे कमंडलू खाली पडले. एक भाग जिथे पडला, गंगा अवतरली. दुसऱ्या भागातून अग्नी प्रकट झाला. तो अग्नी आजही आहे. प्रत्येक सोमवारी पिंपळाच्या कोरड्या लाकडांना कोणीही काडेपेटी न लावता धुनी स्वतः पेट घेते. हा सोहळा पाहताना एकच विचार मनात येतो, दत्तगुरू इथेच आहेत, त्यांच्या श्वासाची ऊब आजही या धुनीत आहे. आजही त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित होतो आणि प्रत्येक सोमवारी पिंपळाच्या लाकडांनी धुनी स्वतः पेट घेते. कापूर नाही, रॉकेल नाही. हे दृश्य दत्तभक्तांसाठी रोमांचक आणि अवर्णनीय असते. येथील आश्रमात दिवसरात्र अन्नदान चालते. दहा हजार पायऱ्यांवर अन्न, चहा देणारे सेवाव्रती संत. ही त्यांची तपश्चर्या. गिरनार तेहतीस कोटी देवांचे निवासस्थान. एक आकर्षक पुराणकथा. पूर्वी पर्वतांना पंख असत. देवांनी पंख छाटण्याचा विचार केला. तेव्हा गिर नारायण पर्वत, आजचा गिरनार, समुद्रातील ब्रह्मतळात लपले. पुढे पार्वतीमातेच्या विनंतीवर ते विवाहात सहभागी झाले. आणि मग महादेवांनी वर दिला, जसे हिमालयावर तेहतीस कोटी देव, सिद्ध, साधू वास करतात, तसेच गिरनारावरही नित्य वास करोत. म्हणून गिरनार परिक्रमा म्हणजे तेहतीस कोटी देव आणि दत्तगुरूंना प्रदक्षिणा. दामोदर कुंड. गिरनार पायथ्याला हिंदू संस्कृतीतील प्राचीन पवित्र दामोदर कुंड. येथे अस्थि विसर्जन केल्यास मोक्षप्राप्ती मिळते असे मानतात. आजही तलावात अस्थि विरघळण्याचा गुणधर्म आहे. गिरनार चढाईची काळजी. चांगले स्पोर्ट्स सँडल, सॉक्स, स्वेटर, कानटोपी. रात्री अकरा वाजता चढाई सुरू. इलेक्ट्रॉल, ग्लुकोज, खडीसाखर, टॉर्च आणि अतिरिक्त सेल. काठी उतरण्यास विशेष उपयोग. समूहात प्रवास. डोलीची आवश्यकता असेल तर संकोच करू नका. पादुका दर्शनानंतर कमंडलू तीर्थाचा प्रसाद अवश्य घ्यावा. गिरनार पर्वत श्रद्धा, साहस, तपश्चर्या आणि दत्तगुरूंचा प्रत्यक्ष अनुभव देणारा पर्वत. ही परिक्रमा पायांची नव्हे, तर मनाची आहे. थकवा शरीराचा असतो, पण शक्ती दत्तगुरू देतात. प्रत्येक भक्ताने आयुष्यात एकदा तरी गिरनार परिक्रमा करावी. ही यात्रा माणसाला बदलून टाकते. जय गुरु दत्त, जय गिरनारी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि दत्तभक्तांना अवश्य पाठवा. दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.
दत्त जयंती विशेष गिरनार परिक्रमा दत्तप्रभूंच्या चरणी अडतीस किमींची दिव्ययात्रा. श्री गुरुदेव दत्त. दत्तभक्तांनो, आज दत्त जयंतीनिमित्त आपण ऐकणार आहोत त्या दिव्य क्षेत्राचे रहस्य, जिथे स्वतः परमात्मा, अद्वैततत्त्वस्वरूप श्री दत्तात्रेय नित्य निवास करतात. हे स्थान म्हणजे सौराष्ट्रातील पवित्र श्री क्षेत्र गिरनार. गिरनार पर्वताचे दर्शन. गिरनार पर्वत जिथे दहा हजार पायऱ्यांच्या आध्यात्मिक प्रवासातून साधक एका एका पायरीवर स्वतःतील दुर्गुणांचा त्याग करतो. काम, क्रोध, लोभ, मोह, माया आणि त्यांच्या असंख्य शाखा. असे म्हणतात, शेवटच्या पायरीवर त्यागाचाही त्याग करायचा असतो. आणि मग साधकाचे मन रिकामे होते. आणि त्या रिकाम्या जागी प्रकट होतात साक्षात दत्तगुरू. गिरनार परिक्रमा. गिरनार परिक्रमा एकूण अडतीस किलोमीटर. पूर्णपणे दाट जंगलातून जाणारी, कठीण पण दिव्य यात्रा. दरवर्षी कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा, हे फक्त पाच दिवस. फॉरेस्ट डिपार्टमेंट संपूर्ण जंगल भक्तांसाठी उघडते. या जंगलात मुंगीपासून सिंहापर्यंत अनेक प्राणी. परंतु या पाच दिवसांत कोणताही त्रास होत नाही. हे दत्तकृपेचे सामर्थ्य असेच मानले जाते. असेही म्हणतात, या दिवसांत देव, गण, साधू, सिद्ध पुरुषही अदृश्य रूपाने परिक्रमा करतात. परिक्रमेतील प्रमुख ठिकाणे: जिनाबाबा की मढी बारा किलोमीटर. अवलिया जिनाबाबांची समाधी, चिलीम, अनोखी ऊर्जा. इथे सेवक गरम भोजन देताना दिसतात. सरनो नदी, निरभ्र पाण्याची शीतलता, भक्त येथे स्नान करून पुढे जातात. मालवेला पुढील आठ किलोमीटर. आंब्यांच्या दाट झाडांनी भरलेला भाग गिरनारचा मध्यबिंदू. बोरदेवी मंदिर, अतिशय रमणीय स्थान, नयनरम्य देवालय. तलेटी. परिक्रमेचा शेवट, पायांचा थकवा नाहीसा करणाऱ्या दत्तभक्तांची गर्दी. कमंडलू कुंड, अद्भुत आख्यायिका. दुष्काळाच्या काळात माता अनसुयांनी ध्यानस्थ दत्तगुरूंना जागवताच त्यांचा कमंडलू खाली पडला. कमंडलू कुंडाची दिव्य कथा. माता अनसुयांनी दत्तगुरूंना जागवले आणि त्यांचे कमंडलू खाली पडले. एक भाग जिथे पडला, गंगा अवतरली. दुसऱ्या भागातून अग्नी प्रकट झाला. तो अग्नी आजही आहे. प्रत्येक सोमवारी पिंपळाच्या कोरड्या लाकडांना कोणीही काडेपेटी न लावता धुनी स्वतः पेट घेते. हा सोहळा पाहताना एकच विचार मनात येतो, दत्तगुरू इथेच आहेत, त्यांच्या श्वासाची ऊब आजही या धुनीत आहे. आजही त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित होतो आणि प्रत्येक सोमवारी पिंपळाच्या लाकडांनी धुनी स्वतः पेट घेते. कापूर नाही, रॉकेल नाही. हे दृश्य दत्तभक्तांसाठी रोमांचक आणि अवर्णनीय असते. येथील आश्रमात दिवसरात्र अन्नदान चालते. दहा हजार पायऱ्यांवर अन्न, चहा देणारे सेवाव्रती संत.
ही त्यांची तपश्चर्या. गिरनार तेहतीस कोटी देवांचे निवासस्थान. एक आकर्षक पुराणकथा. पूर्वी पर्वतांना पंख असत. देवांनी पंख छाटण्याचा विचार केला. तेव्हा गिर नारायण पर्वत, आजचा गिरनार, समुद्रातील ब्रह्मतळात लपले. पुढे पार्वतीमातेच्या विनंतीवर ते विवाहात सहभागी झाले. आणि मग महादेवांनी वर दिला, जसे हिमालयावर तेहतीस कोटी देव, सिद्ध, साधू वास करतात, तसेच गिरनारावरही नित्य वास करोत. म्हणून गिरनार परिक्रमा म्हणजे तेहतीस कोटी देव आणि दत्तगुरूंना प्रदक्षिणा. दामोदर कुंड. गिरनार पायथ्याला हिंदू संस्कृतीतील प्राचीन, पवित्र दामोदर कुंड. येथे अस्थि विसर्जन केल्यास मोक्षप्राप्ती मिळते असे मानतात. आजही तलावात अस्थि विरघळण्याचा गुणधर्म आहे. गिरनार चढाईची काळजी. चांगले स्पोर्ट्स सँडल, सॉक्स, स्वेटर, कानटोपी. रात्री अकरा वाजता चढाई सुरू. इलेक्ट्रॉल, ग्लुकोज, खडीसाखर. टॉर्च आणि अतिरिक्त सेल. काठी उतरण्यास विशेष उपयोग. समूहात प्रवास. डोलीची आवश्यकता असेल तर संकोच करू नका. पादुका दर्शनानंतर कमंडलू तीर्थाचा प्रसाद अवश्य घ्यावा. गिरनार पर्वत श्रद्धा, साहस, तपश्चर्या आणि दत्तगुरूंचा प्रत्यक्ष अनुभव देणारा पर्वत. ही परिक्रमा पायांची नव्हे, तर मनाची आहे. थकवा शरीराचा असतो, पण शक्ती दत्तगुरू देतात. प्रत्येक भक्ताने आयुष्यात एकदा तरी गिरनार परिक्रमा करावी. ही यात्रा माणसाला बदलून टाकते. जय गुरु दत्त, जय गिरनारी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि दत्तभक्तांना अवश्य पाठवा. दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती विशेष गिरनार परिक्रमा, दत्तप्रभूंच्या चरणी अडतीस किमींची दिव्ययात्रा. श्री गुरुदेव दत्त. दत्तभक्तांनो, आज दत्त जयंतीनिमित्त आपण ऐकणार आहोत त्या दिव्य क्षेत्राचे रहस्य, जिथे स्वतः परमात्मा, अद्वैततत्त्वस्वरूप श्री दत्तात्रेय नित्य निवास करतात. हे स्थान म्हणजे सौराष्ट्रातील पवित्र श्री क्षेत्र गिरनार. गिरनार पर्वताचे दर्शन. गिरनार पर्वत, जिथे दहा हजार पायऱ्यांच्या आध्यात्मिक प्रवासातून साधक एका एका पायरीवर स्वतःतील दुर्गुणांचा त्याग करतो. काम, क्रोध, लोभ, मोह, माया आणि त्यांच्या असंख्य शाखा. असे म्हणतात, शेवटच्या पायरीवर “त्यागाचाही त्याग” करायचा असतो. आणि मग साधकाचे मन रिकामे होते. आणि त्या रिकाम्या जागी प्रकट होतात साक्षात दत्तगुरू. गिरनार परिक्रमा. गिरनार परिक्रमा एकूण अडतीस किलोमीटर. पूर्णपणे दाट जंगलातून जाणारी, कठीण पण दिव्य यात्रा. दरवर्षी कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा, हे फक्त पाच दिवस. फॉरेस्ट डिपार्टमेंट संपूर्ण जंगल भक्तांसाठी उघडते. या जंगलात मुंगीपासून सिंहापर्यंत अनेक प्राणी. परंतु या पाच दिवसांत कोणताही त्रास होत नाही. हे दत्तकृपेचे सामर्थ्य असेच मानले जाते. असेही म्हणतात, या दिवसांत देव, गण, साधू, सिद्ध पुरुषही अदृश्य रूपाने परिक्रमा करतात.
परिक्रमेतील प्रमुख ठिकाणे. जिनाबाबा की मढी बारा किलोमीटर. अवलिया जिनाबाबांची समाधी, चिलीम, अनोखी ऊर्जा. इथे सेवक गरम भोजन देताना दिसतात. सरनो नदी, निरभ्र पाण्याची शीतलता, भक्त येथे स्नान करून पुढे जातात. मालवेला पुढील आठ किलोमीटर. आंब्यांच्या दाट झाडांनी भरलेला भाग गिरनारचा मध्यबिंदू. बोरदेवी मंदिर, अतिशय रमणीय स्थान, नयनरम्य देवालय. तलेटी. परिक्रमेचा शेवट, पायांचा थकवा नाहीसा करणाऱ्या दत्तभक्तांची गर्दी. कमंडलू कुंड, अद्भुत आख्यायिका. दुष्काळाच्या काळात माता अनसुयांनी ध्यानस्थ दत्तगुरूंना जागवताच त्यांचा कमंडलू खाली पडला. कमंडलू कुंडाची दिव्य कथा. माता अनसुयांनी दत्तगुरूंना जागवले आणि त्यांचे कमंडलू खाली पडले. एक भाग जिथे पडला, गंगा अवतरली. दुसऱ्या भागातून अग्नी प्रकट झाला. तो अग्नी आजही आहे. प्रत्येक सोमवारी पिंपळाच्या कोरड्या लाकडांना कोणीही काडेपेटी न लावता धुनी स्वतः पेट घेते. हा सोहळा पाहताना एकच विचार मनात येतो, दत्तगुरू इथेच आहेत, त्यांच्या श्वासाची ऊब आजही या धुनीत आहे. आजही त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित होतो आणि प्रत्येक सोमवारी पिंपळाच्या लाकडांनी धुनी स्वतः पेट घेते. कापूर नाही, रॉकेल नाही. हे दृश्य दत्तभक्तांसाठी रोमांचक आणि अवर्णनीय असते. येथील आश्रमात दिवसरात्र अन्नदान चालते. दहा हजार पायऱ्यांवर अन्न, चहा देणारे सेवाव्रती संत. ही त्यांची तपश्चर्या. गिरनार तेहतीस कोटी देवांचे निवासस्थान. एक आकर्षक पुराणकथा. पूर्वी पर्वतांना पंख असत. देवांनी पंख छाटण्याचा विचार केला. तेव्हा गिर नारायण पर्वत, आजचा गिरनार, समुद्रातील ब्रह्मतळात लपले. पुढे पार्वतीमातेच्या विनंतीवर ते विवाहात सहभागी झाले. आणि मग महादेवांनी वर दिला, जसे हिमालयावर तेहतीस कोटी देव, सिद्ध, साधू वास करतात, तसेच गिरनारावरही नित्य वास करोत. म्हणून गिरनार परिक्रमा म्हणजे तेहतीस कोटी देव आणि दत्तगुरूंना प्रदक्षिणा. दामोदर कुंड. गिरनार पायथ्याला हिंदू संस्कृतीतील प्राचीन पवित्र दामोदर कुंड. येथे अस्थि विसर्जन केल्यास मोक्षप्राप्ती मिळते असे मानतात. आजही तलावात अस्थि विरघळण्याचा गुणधर्म आहे. गिरनार चढाईची काळजी. चांगले स्पोर्ट्स सँडल, सॉक्स, स्वेटर, कानटोपी. रात्री अकरा वाजता चढाई सुरू. इलेक्ट्रॉल, ग्लुकोज, खडीसाखर. टॉर्च आणि अतिरिक्त सेल. काठी उतरण्यास विशेष उपयोग. समूहात प्रवास. डोलीची आवश्यकता असेल तर संकोच करू नका. पादुका दर्शनानंतर कमंडलू तीर्थाचा प्रसाद अवश्य घ्यावा. गिरनार पर्वत श्रद्धा, साहस, तपश्चर्या आणि दत्तगुरूंचा प्रत्यक्ष अनुभव देणारा पर्वत. ही परिक्रमा पायांची नव्हे, तर मनाची आहे. थकवा शरीराचा असतो, पण शक्ती दत्तगुरू देतात. प्रत्येक भक्ताने आयुष्यात एकदा तरी गिरनार परिक्रमा करावी. ही यात्रा माणसाला बदलून टाकते. जय गुरु दत्त, जय गिरनारी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि दत्तभक्तांना अवश्य पाठवा. दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.
दत्त जयंती विशेष गिरनार परिक्रमा दत्तप्रभूंच्या चरणी अडतीस किमींची दिव्ययात्रा. श्री गुरुदेव दत्त. दत्तभक्तांनो, आज दत्त जयंतीनिमित्त आपण ऐकणार आहोत त्या दिव्य क्षेत्राचे रहस्य, जिथे स्वतः परमात्मा, अद्वैततत्त्वस्वरूप श्री दत्तात्रेय नित्य निवास करतात. हे स्थान म्हणजे सौराष्ट्रातील पवित्र श्री क्षेत्र गिरनार. गिरनार पर्वताचे दर्शन. गिरनार पर्वत जिथे दहा हजार पायऱ्यांच्या आध्यात्मिक प्रवासातून साधक एका एका पायरीवर स्वतःतील दुर्गुणांचा त्याग करतो. काम, क्रोध, लोभ, मोह, माया आणि त्यांच्या असंख्य शाखा. असे म्हणतात, शेवटच्या पायरीवर “त्यागाचाही त्याग” करायचा असतो. आणि मग साधकाचे मन रिकामे होते. आणि त्या रिकाम्या जागी प्रकट होतात साक्षात दत्तगुरू! गिरनार परिक्रमा. गिरनार परिक्रमा एकूण अडतीस किलोमीटर. पूर्णपणे दाट जंगलातून जाणारी, कठीण पण दिव्य यात्रा. दरवर्षी कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा, हे फक्त पाच दिवस. फॉरेस्ट डिपार्टमेंट संपूर्ण जंगल भक्तांसाठी उघडते. या जंगलात मुंगीपासून सिंहापर्यंत अनेक प्राणी. परंतु या पाच दिवसांत कोणताही त्रास होत नाही. हे दत्तकृपेचे सामर्थ्य असेच मानले जाते. असेही म्हणतात, या दिवसांत देव, गण, साधू, सिद्ध पुरुषही अदृश्य रूपाने परिक्रमा करतात. परिक्रमेतील प्रमुख ठिकाणे. जिनाबाबा की मढी बारा किलोमीटर. अवलिया जिनाबाबांची समाधी, चिलीम, अनोखी ऊर्जा. इथे सेवक गरम भोजन देताना दिसतात. सरनो नदी. निरभ्र पाण्याची शीतलता, भक्त येथे स्नान करून पुढे जातात. मालवेला पुढील आठ किलोमीटर. आंब्यांच्या दाट झाडांनी भरलेला भाग गिरनारचा मध्यबिंदू. बोरदेवी मंदिर. अतिशय रमणीय स्थान, नयनरम्य देवालय. तलेटी. परिक्रमेचा शेवट, पायांचा थकवा नाहीसा करणाऱ्या दत्तभक्तांची गर्दी. कमंडलू कुंड, अद्भुत आख्यायिका. दुष्काळाच्या काळात माता अनसुयांनी ध्यानस्थ दत्तगुरूंना जागवताच त्यांचा कमंडलू खाली पडला. कमंडलू कुंडाची दिव्य कथा. माता अनसुयांनी दत्तगुरूंना जागवले आणि त्यांचे कमंडलू खाली पडले. एक भाग जिथे पडला, गंगा अवतरली. दुसऱ्या भागातून अग्नी प्रकट झाला. तो अग्नी आजही आहे. प्रत्येक सोमवारी पिंपळाच्या कोरड्या लाकडांना कोणीही काडेपेटी न लावता धुनी स्वतः पेट घेते. हा सोहळा पाहताना एकच विचार मनात येतो, दत्तगुरू इथेच आहेत, त्यांच्या श्वासाची ऊब आजही या धुनीत आहे. आजही त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित होतो आणि प्रत्येक सोमवारी पिंपळाच्या लाकडांनी धुनी स्वतः पेट घेते. कापूर नाही, रॉकेल नाही. हे दृश्य दत्तभक्तांसाठी रोमांचक आणि अवर्णनीय असते. येथील आश्रमात दिवसरात्र अन्नदान चालते. दहा हजार पायऱ्यांवर अन्न, चहा देणारे सेवाव्रती संत.
ही त्यांची तपश्चर्या. गिरनार तेहतीस कोटी देवांचे निवासस्थान. एक आकर्षक पुराणकथा. पूर्वी पर्वतांना पंख असत. देवांनी पंख छाटण्याचा विचार केला. तेव्हा गिर नारायण पर्वत, आजचा गिरनार, समुद्रातील ब्रह्मतळात लपले. पुढे पार्वतीमातेच्या विनंतीवर ते विवाहात सहभागी झाले. आणि मग महादेवांनी वर दिला, जसे हिमालयावर तेहतीस कोटी देव, सिद्ध, साधू वास करतात, तसेच गिरनारावरही नित्य वास करोत. म्हणून गिरनार परिक्रमा म्हणजे तेहतीस कोटी देव आणि दत्तगुरूंना प्रदक्षिणा. दामोदर कुंड. गिरनार पायथ्याला हिंदू संस्कृतीतील प्राचीन, पवित्र दामोदर कुंड. येथे अस्थि विसर्जन केल्यास मोक्षप्राप्ती मिळते असे मानतात. आजही तलावात अस्थि विरघळण्याचा गुणधर्म आहे. गिरनार चढाईची काळजी. चांगले स्पोर्ट्स सँडल, सॉक्स, स्वेटर, कानटोपी. रात्री अकरा वाजता चढाई सुरू. इलेक्ट्रॉल, ग्लुकोज, खडीसाखर. टॉर्च आणि अतिरिक्त सेल. काठी, उतरण्यास विशेष उपयोग. समूहात प्रवास. डोलीची आवश्यकता असेल तर संकोच करू नका. पादुका दर्शनानंतर कमंडलू तीर्थाचा प्रसाद अवश्य घ्यावा. गिरनार पर्वत श्रद्धा, साहस, तपश्चर्या आणि दत्तगुरूंचा प्रत्यक्ष अनुभव देणारा पर्वत. ही परिक्रमा पायांची नव्हे, तर मनाची आहे. थकवा शरीराचा असतो, पण शक्ती दत्तगुरू देतात. प्रत्येक भक्ताने आयुष्यात एकदा तरी गिरनार परिक्रमा करावी. ही यात्रा माणसाला बदलून टाकते. जय गुरु दत्त, जय गिरनारी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि दत्तभक्तांना अवश्य पाठवा. दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती विशेष गिरनार परिक्रमा, दत्तप्रभूंच्या चरणी अडतीस किमींची दिव्ययात्रा. श्री गुरुदेव दत्त. दत्तभक्तांनो, आज दत्त जयंतीनिमित्त आपण ऐकणार आहोत त्या दिव्य क्षेत्राचे रहस्य, जिथे स्वतः परमात्मा, अद्वैततत्त्वस्वरूप श्री दत्तात्रेय नित्य निवास करतात. हे स्थान म्हणजे सौराष्ट्रातील पवित्र श्री क्षेत्र गिरनार. गिरनार पर्वताचे दर्शन. गिरनार पर्वत, जिथे दहा हजार पायऱ्यांच्या आध्यात्मिक प्रवासातून साधक एका एका पायरीवर स्वतःतील दुर्गुणांचा त्याग करतो. काम, क्रोध, लोभ, मोह, माया आणि त्यांच्या असंख्य शाखा.